प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरच्या बोल्हेगावात घरात घुसून महिलेची हत्या, हत्याकांडाचा पर्दाफाश. दिव्या देशमुख, अंजुम सैफीसह 4 युवतींची टोळी जेरबंद. अहिल्यानगर बोल्हेगाव MIDC परिसरात घडलेल्या मनीषा शिंदे या अपंग महिलेच्या हत्या प्रकरणाचा स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 3 दिवसांत छडा लावला आहे. दागिने चोरण्याच्या उद्देशाने घरात घुसून महिलेचा निर्घृण खून करणाऱ्या दिव्या अंकुश देशमुख उर्फ दिव्या विजय खाडे, वय 20, राहणार बालाजीनगर बोल्हेगाव, अंजुम उर्फ मेहक अहमद सैफी, वय 22, राहणार मोरिया पार्क बोल्हेगाव, मूळ राहणार दिल्ली, तसेच दोन 16 वर्षीय विधी संघर्षित बालिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पोलीस तपासात आरोपींनी कबूल केले की मयत मनीषा शिंदे यांच्याकडे दागिने असल्याची माहिती दिव्या देशमुखला होती. त्यानुसार सर्व आरोपी घरात घुसले. दागिने काढताना महिलेने आरडाओरडा केल्यानं गळा आणि हनुवटीवर धारदार शस्त्राने वार करून तिचा खून करण्यात आला. ही कारवाई 15 डिसेंबर रोजी अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. आरोपींना पुढील तपासासाठी तोफखाना पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून तपास सुरू आहे. प्रतिनिधी निलेश अगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.